केंद्र आणि राज्य शासनाच्या आरोग्यविषयक योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिलांवर आहे. या महिलांना अल्प मानधनावर सुमारे छप्पन्न कामं करावी लागतात. मात्र कोल्हापूरसह राज्यातील एकाहत्तर हजार आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिलांचं मानधन गेले पाच महिने थकीत आहे. त्यातून आरोग्य सेविकांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक कोंडी झाल्यानं त्या आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. केंद्र सरकारकडून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान चालवलं जातं. यातून केंद्राबरोबरच राज्य शासनाच्या आरोग्यविषयक सर्व योजनांचा लाभ गरजूंपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिलांवर आहे. मानधन तत्वावर या महिला शासनाचं हे अभियान चालवतात. त्यांना केंद्र सरकारकडून दरमहा बारा हजार रुपये तर राज्य शासनाकडून दोन हजार रुपये स्वतंत्र मानधन दिलं जातं. तसंच कामावर आधारित जादा तीन हजार रुपये सुद्धा राज्य शासनाकडून दिले जातात. असे एकूण पंधरा हजार रुपये मानधन प्रत्येक आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिलेला मिळतं. मात्र जानेवारी दोन हजार पंचवीस पासून हे मानधनच संबंधित महिलांना मिळालेलं नाही. यासंबंधी संघटनेच्या राज्य समन्वयक नेत्रदीपा पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांना निवेदन देऊन त्यांच्या आर्थिक समस्यांकडे लक्ष वेधलं. गेल्या पाच महिन्यातील थकीत मानधन एकरकमी मिळावं, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन छेडण्याचा इशारा शिष्टमंडळानं दिलाय.